कर्माचा सिद्धांत भाग एकोणतीस यामध्ये आज आपण पाहणार आहोत भक्त आणि ज्ञानी. भक्त हा मांजरीच्या पिल्लाप्रमाणे असतो तर ज्ञानी हा माकडिणीच्या पिल्लाप्रमाणे असतो. मांजरीच्या पिल्लांचे डोळे जन्मानंतर सात दिवसपर्यंत उघडतही नाहीत. मांजरी त्यांना आपल्या तोंडात धरून सात दिवस सात ठिकाणी फिरवते. मांजरीचे पिल्लू आपल्या आईची अनन्य शरणागती स्वीकारते. कधी मांजरी आपल्या पिल्लांना विझवलेल्या चुलीत ठेवते तर कधी पाणी तापवण्याच्या रिकाम्या तपेल्यात ठेवते. पिल्लांना काहीच समजत नसते, पण त्यांच्या आईला त्यांची फार काळजी असते. आपल्या भक्ताची भगवंत अशी चिंता वाहत असतो. माकडिणीच्या पिल्लांना माकडीण कुठे जाईल याची चिंता असते. माकडीण उडी मारणार असे दिसले की पिल्लू लगेच तिच्या पोटाला बिलगते. माकडीण एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारते तेव्हा पिल्लू तिला घट्ट पकडून घेते, अन्यथा खाली पडण्याची त्याला भीती वाटते. माकडीण पिल्लांना पकडत नाही, ते काम पिल्लाला स्वतःलाच करावे लागते. मांजरीला तिचे पिल्लू जितके प्यारे असते तितकेच माकडिणीलाही आपले पिल्लू प्यारे असते. दोघींच्या वात्सल्यात फरक नसतो, पण वागणुकीमध्ये मात्र असतो. आई लहान मुलाला कडेवर घेऊन फिरते तर मोठ्या मुलाचा हात धरून त्याला आपल्याबरोबर फिरवते. गोस्वामी तुलसीदास भगवंताचे शब्द सांगतात, म्हणतात, ज्ञानी हा माझा मोठा मुलगा आहे तर भक्त हे माझे लहान बालक आहेत. ज्ञानी भगवंताचे ध्यान करतो तर भगवंत भक्तांची काळजी घेतो. अर्थात दोघांवरही भगवंताची कृपा ही सारखीच असते. प्रत्येक मार्गातील जीवात्म्याचे भगवंतांशी अलग अलग नाते असते. कर्ममार्गी जीव म्हणतो मी भगवंताचा आहे. भक्तिमार्गी जीव म्हणतो भगवंत माझा आहे. ज्ञानमार्गी जीव म्हणतो मी व भगवंत एकच आहोत. लग्नानंतर मुलगी सासरी जाते तेव्हा म्हणते मी माझ्या नवऱ्याची आहे. नवऱ्याने बटाट्याची भाजी करायला सांगितली तर बटाट्याची भाजी करते, भेंड्यांची सांगितली तर भेंड्यांची करते. नवरा ज्या रंगाची साडी नेसायला सांगतो त्या रंगाची साडी ती नेसते. अमक्या घरी जायचे नवरा म्हणला तर त्या घरात ती जाते. तमक्याच्या घरी जाऊ नको असे सांगितले तर त्या घरी ती जात नाही. नवरा सांगेल तेच आणि तेवढेच ती करते. ती म्हणते मी माझ्या नवऱ्याची बायको आहे, म्हणजेच कर्ममार्गी जीव आहे.
ती स्त्री जेव्हा मध्यम वयाची, दोन तीन मुलांची आई होते तेव्हा तिने नवऱ्याला सांगितले की अमुक वस्तू आणायची आहे तर त्याला ती वस्तू आणावी लागते. तिने सांगितले की अमुक वस्तू आपल्या घरात नको तर नवरा ती आणू शकत नाही. तिने सांगितले की अमुक ठिकाणी आपल्याला जायचे आहे तर नवऱ्याला तिच्याबरोबर जावे लागते. आणि तिने सांगितले की अमुक घरी तुम्ही गेलेले मला आवडणार नाही तर नवरा तिथे जाणे टाळतो. लग्नानंतर लगेच भूमिका पलटून मध्यम वयाची झाल्यावर ती म्हणते, नवरा माझा आहे, भक्तिमार्गी जीव. ती स्त्री जेव्हा वयस्क होते आणि नवराही म्हातारा होतो तेव्हा म्हातारा म्हातारी दोघे एकरूप होऊन जातात आणि ती म्हणू लागते, हे आणि मी काही दोन नाही. ज्ञानमार्गी जीव. सुरुवातीस ती स्त्री म्हणत होती मी नवऱ्याची आहे, नंतर सांगू लागली नवरा माझा आहे आणि आता म्हणते हे आणि मी एकच आहोत. याचा अर्थ असा की यांच्यातील द्वैत भावना समाप्त होऊन दोघांचे अद्वैत होते. आणि दोघांचे असे अद्वैत झाल्यावर नवऱ्याचा अपमान बायकोला आपलाच अपमान वाटतो आणि बायकोचा अपमान नवरा आपलाच अपमान समजतो. ही स्थिती दोघात आल्यावर त्यांच्या मुलाने वडिलांना काही प्रत्युत्तर केले तर तिला ते खपत नाही. मुलाला मुलाचा राग तिला येतो आणि त्यांची सून सासूला काही अपमानास्पद बोलली तर नवरा रागाने लालबुंद होतो. कारण आता म्हातारा म्हातारी दोघे एकरूप झालेले असतात, त्यांचे अद्वैत झालेले असते. याचप्रमाणे कर्ममार्गी जीव म्हणतो मी भगवंताचा आहे. भगवंताच्या आज्ञेनुसार तो आपापली सर्व कामे करतो, कर्म करतो. त्याचे प्रत्येक कर्म भक्ती बनून जाते. तोच जीव कालांतराने जेव्हा भक्तिमार्गाचा अधिकारी होतो तेव्हा म्हणतो भगवंत माझा आहे. भक्ताच्या इच्छेप्रमाणे भगवंताला करावे लागते. भक्ताने सांगितले की माझा रथ हाक, तर भगवंत रथ हाकतो. इतकेच काय, पण भक्ताच्या रथाचे घोडे थकले की भगवंत त्याचीही सेवेकरी करतो. भक्ताने नरसी मेहता हुंडी लिहिली तर भगवंताला ती स्वीकारली जाईल याची खबरदारी घ्यावी लागते. भक्ताने दामाजीपंत दुष्काळग्रस्तांकडून सरकारी धान्याचे कोठार लुटवले तर भगवंताला त्याचा महार बनून राजाला धान्याचे पैसे भरावे लागतात. कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग यात द्वैत राहते. कर्ममार्गी म्हणतो मी भगवंताचा, भक्तिमार्गी म्हणतो भगवंत माझा. पण कर्ममार्गी आणि भगवंत तसेच भक्तिमार्गी व भगवंत हे दोघे वेगवेगळे राहतात. त्यांच्यातील द्वैत कायम राहतेच. पण ज्ञानमार्गात मात्र ज्ञानी व भगवंत एकरूप होऊन जातात. ज्ञानी म्हणतो अहं ब्रह्मास्मि, मीच ब्रह्म आहे. जीवात्मा व परमात्मा यांचे ऐक्य अद्वैत होते. याप्रमाणे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्गद्वारा अधिकार परत्वे जीवात्मा आपली क्रियमान प्रारब्ध व संचित अशी सर्व कर्मे समाप्त करतो आणि परमात्म्याची म्हणजेच मोक्षाची प्राप्ती करू शकतो. मोक्ष प्राप्त करणे हा प्रत्येक जीवात्म्याचा जन्मसिद्ध हक्क आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि सनातन निरंतर सुखाची प्राप्ती याचेच नाव मोक्ष होय. धन्यवाद.